पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन, पंजाबमध्ये रावी नदीजवळ सापडली पाकिस्तानी नौका. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणाचा द्वैमासिक आढावा जाहीर, रेपो दरात पाव टक्क्यांची घट. मराठवाड्यात पूरजन्य परिस्थिती, बीडमधल्या बिंदुसरा धरणाची पातळी वाढली, सोयाबीन, तूर, कपाशीला फटका. राज्य मंत्रिमंडळाची आज औरंगाबाद इथं आठ वर्षांनंतर बैठक, ओला दुष्काळ जाहीर करण्याची विरोधकांची मागणी. कर्नाटकनं कावेरी नदीतून पाण्याचा विसर्ग सुरू केला. जम्मू तावी पुणे झेलम एक्सप्रेसचे दहा डबे लुधियानाजवळ घसरले, सात गाड्या रद्द. भारताच्या सर्जिकल स्ट्राईकचं रशियाकडून उघड समर्थन. यंदाचा ऊस गाळप हंगाम एक डिसेंबरपासून सुरू होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातल्या प्रत्येक जनावराचा विमा उतरवण्यात येईल, पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांची माहिती. आगामी काळात होणाऱ्या नगरपालिका, पंचायत समित्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर आघाडीचा निर्णय स्थानिक पातळीवर घेणार, अशोक चव्हाण. हाजी अली दर्ग्यात महिलांना प्रवेशाची परवानगी देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात सात ऑक्टोबरला सुनावणी. जपानचे योशिनोरी ओहोसुमी यांना यंदाचा वैद्यकीय क्षेत्रासाठीचा नोबेल पुरस्कार जाहीर. बीसीसीआयचे आर्थिक व्यवहार रोखण्याचे लोढा समितीचे बँकांना निर्देश, मात्र न्यूझीलंड दौऱ्यात बदल नाही, न्यायमूर्ती लोढांनी केलं स्पष्ट. कोलकाता क्रिकेट कसोटीत भारताचा न्यूझीलंडवर एकशे अठ्ठ्याहत्तर धावांनी दणदणीत विजय, आयसीसी मानांकनात भारत अव्वल.